एका पाण्याच्या टाकीची क्षमता सातशे पन्नास लिटर आहे, ती चार छेद पंधरा भरलेली आहे. ती टाकी पाण्याने पूर्ण भरण्यासाठी तिच्यात किती लिटर पाणी भरावं लागेल? तर या ठिकाणी लक्ष करा, ती टाकी जी आहे ती किती आहे, सातशे पन्नास लिटर पाण्यानं भर पाणी त्या टाकीमध्ये बसतं आणि त्या सातशे पन्नास लिटर टाकीचा चार छेद पंधरा भाग भरलेला आहे, म्हणजे सातशे पन्नास चा चार छेद पंधरा भाग म्हणजे किती पाणी होतं ते आपल्याला अगोदर काढून घ्यावं लागेल. म्हणून या ठिकाणी बघा पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ आणि पंधरा पाची पंच्याहत्तर, हे शून्य दशांश तसं म्हणजे या ठिकाणी पन्नास गुणिले चार आलं आणि पाच चौक वीस आणि हे शून्य म्हणजे दोनशे लिटर पाणी हे त्या टाकीमध्ये आता आहे. मग पुढे काय विचारलंय, ती टाकी पाण्याने पूर्ण भरण्यासाठी तिच्यात किती लिटर पाणी लागेल. मग पहिलं जे दोनशे लिटर पाणी आहे ते वजा करून आपल्याला पुढचं पाणी किती बसेल ते काढायचं आहे. मग त्याच्यासाठी काय करायचं, सातशे पन्नास मधून हे दोनशे लिटर पाणी आपण काय करू, वजा करून घेऊ. मग बघा शून्यशी शून्य, पाच मधून शून्य गेले पाच राहिले, सात मधून दोन गेले पाच राहिले, म्हणजे पाचशे पन्नास लिटर पाणी काय करावं लागेल, वरून ओतावं लागेल. म्हणजे ती टाकी पूर्ण काठोकाठ भरेल, म्हणजे त्या टाकीमध्ये सातशे पन्नास लिटर पाणी होईल. एका मत्स्य टाकी काठोकाठ भरली असता तिच्यात पंचेचाळीस लिटर पाणी मावते. या टाकी टाकीचा चार छेद नऊ भाग पाणी भरलेले आहे, त्यातील दोन छेद पाच पाणी बाहेर काढून टाकल्यावर ती पुन्हा काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात किती पाणी घालावे लागेल. आता एक लक्षात घ्यायचं की ही टाकी आहे, ही काय आहे, एक टाकी आहे आणि या टाकीमध्ये पंचेचाळीस लिटर पाणी बसते. ठीक आहे. मग आता काय म्हणतं बघा, या टाकीत टाकीच्या चार छेद नऊ भाग पाणी भरलेले आहे. मग टाकीमध्ये जर पंचेचाळीस लिटर पाणी बसत असेल तर त्याचा चार छेद नऊ भाग पहिल्यांदा आपल्याला पाणी काढावं लागेल, म्हणजे त्याच्यामध्ये किती पाणी आहे ते पाणी पहिल्यांदा काढावं लागेल. मग पंचेचाळीसचा चार छेद किती नऊ, नऊ भाग पाणी आपल्याला काढून घ्यायचं. मग या ठिकाणी बघा काय केलं, नऊ एक नऊ, नवा पाचे पंचेचाळीस, पाच गुणिले चार बरोबर आलं वीस लिटर.
वीस लिटर एवढं पाणी काय झालेलं आहे? भरलेलं आहे. आता बघा, या भरलेल्या पाण्यामधून म्हणजे या वीस लिटर पाण्यामधून काय केलेलं आहे? दोन छेद पाच पाणी बाहेर काढून टाकलेलं आहे. दोन छेद पाच पाणी काय केलेलं? बाहेर काढून टाकलेलं आहे. मग वीस लिटरचं दोन छेद पाच किती होतं बघूयात. वीस ला दोन छेद पाच पाणी, मग बघा पाच एक पाच, पाच चौक वीस, मग चार गुणिले दोन बरोबर आलं आठ लिटर. मग या वीस लिटर मधलं आठ लिटर पाणी काय केलेलं आहे? काढून टाकल्यानंतर ती पुन्हा काठोकाठ भरण्यासाठी, म्हणजे पुन्हा ती टाकी पूर्ण भरण्यासाठी किती पाणी घालायला लागेल? आता लक्षात घ्या, वीस लिटर मधून जर आठ लिटर पाणी काढून टाकलं तर किती शिल्लक राहिले रे? बारा लिटर पहिलंच त्या टाकीमध्ये पाणी शिल्लक राहिलेलं आहे. मग पंचेचाळीस होण्यासाठी अजून किती पाणी ऍड करावं लागेल? तर त्यासाठी काय करायचं, पंचेचाळीस वजा बारा करून घेऊ. मग बघा, पाच मधून दोन गेले राहिले तीन, आणि चार मधून एक गेला राहिले तीन, म्हणजे तेहतीस लिटर पाणी अजून काय करावं लागेल, त्याच्यात ऍड करावं लागेल. म्हणजे ती टाकी काय होईल, पूर्ण काटोकाट भरेल. आणि तेहतीस लिटर हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आहे. बघा, एका बादलीत वीस लिटर पाणी मावते, तिचा तीन छेद चार भाग भरलेला आहे. बादली पूर्ण भरण्यासाठी किती पाणी लागेल? आता बादलीमध्ये किती पाणी बसतं? वीस लिटर पाणी बसतं, बरोबर आहे. किती पाणी बसतं? वीस लिटर पाणी बसतं. आणि तीन छेद चार भाग भरलेला आहे, म्हणजे वीस लिटरचा तीन छेद चार भाग हा भरलेला आहे, म्हणजे त्यामध्ये किती पाणी आहे ते आपण पहिल्यांदा काढून घेऊ. मग बघा, चार एक चार, चार पंचे वीस, मग पाच गुणिले तीन बरोबर आलं पंधरा. म्हणजे किती पाणी भरलेलं आहे? पंधरा पाणी भरलेलं आहे. मग रिकामी किती आहे, म्हणजे त्या ठिकाणी किती पाणी टाकावं लागेल? तर बघा, वीस मधून जर आपण पंधरा कमी केलं तर पाच लिटर हे याचं उत्तर काय होईल या ठिकाणी येणार आहे. आणि पाच लिटर हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक डी या ठिकाणी आहे. सात लिटर तेलाने तीनशे पन्नास मिलीलिटर क्षमता असलेल्या किती बाटल्या भरता येतील? आता या ठिकाणी महत्वाचं एक गोष्ट लक्षात घ्या की या ठिकाणी सात काय दिलेला आहे रे, लिटर दिलेला आहे, आणि तीनशे पन्नास काय दिलेला आहे, मिलीलिटर दिलेला आहे. मग त्यामुळं सगळ्यात अगोदर आपण काय करू, या सात लिटरचं मिलीलिटर मध्ये रूपांतर करून घेऊया. आपल्याला माहित आहे की एक लिटर म्हणजे एक हजार मिलीलिटर, बरोबर आहे. एक लिटर म्हणजे किती, एक हजार मिलीलिटर. मग सात लिटर म्हणजे किती हजार मिलीलिटर? सात हजार मिलीलिटर. बघा सात हजार मिलीलिटर. ठीक आहे. मग आता एक बाटली कितीची आहे? तीनशे पन्नास मिलीलिटरची आहे, मिली लिटरची आहे. तर सात हजार मिलीलिटर हे किती बाटल्या होतील? बाटल्याच्या खाली बाटल्या, मिलीलिटरच्या खाली मिलीलिटर. आता काय करून घेऊ? तिरकस गुणाकार करून घेऊ. एक गुणिले सात हजार भागिले तीनशे पन्नास, बरोबर. हे शून्य गेलं, हे शून्य गेलं, पस्तीस एक पस्तीस, पस्तीस दोन्ही सत्तर, हा शून्य जशास तसा ठेवला म्हणजे आलं वीस बाटल्या. आणि वीस बाटल्या हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आहे. एका दुधाची टाकी काटोकाट भरली तर तिच्यात अठ्ठेचाळीस लिटर दूध मावते. ती सात छेद बारा भरलेली आहे. जर त्यातले एक छेद दोन दूध काढून घेतले तर टाकी काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात आणखीन किती दूध घालावे लागेल? बघा, एक दुधाची काय आहे? टाकी आहे आणि तिच्यामध्ये अठ्ठेचाळीस लिटर दूध बसते, बरोबर. मग अठ्ठेचाळीस दूध, पण सध्या ती किती भरलेली आहे? सात छेद बारा भरलेली आहे. मग अठ्ठेचाळीसचा सात छेद बारा किती होतो तो पहिल्यांदा आपल्याला काढून घ्यावा लागेल. मग या ठिकाणी सात छेद बारा काढून घेऊयात. मग या ठिकाणी बघा अठ्ठेचाळीस गुणिले सात छेद बारा केलं, मग बारा एक बारा आणि बार चौक अठ्ठेचाळीस, मग चार गुणिले सात आलं आणि सात चौक अठ्ठावीस भाग जो आहे तो काय आहे? हा भरलेला आहे. बघा भरलेला आहे, भरलेला आहे. आता हा भरलेला भाग झाला. त्याच्यानंतर पुढे काय आहे बघा, त्यातले एक छेद दोन दूध काढून घेतले, म्हणजे जो भरलेला भाग आहे हा आहे अठ्ठावीस लिटर आणि याच्यामधील एक छेद दोन भाग काढून घेतलेला आहे, म्हणजे अठ्ठावीस चा एक छेद दोन भाग किती होतो तो पहिल्यांदा आपण काढून घेऊ. मग एक छेद दोन भाग, मग या ठिकाणी बघा बे एक बे, बे एक बे, बे चौक आठ, म्हणजे चौदा गुणिले एक जर केलं तर तो काढून घेतलेला आहे, काढून घेतलेला आहे. मग आता या अठ्ठावीस पहिला त्याच्यात भरलेला होता, मग या अठ्ठावीस भागापैकी चौदा भाग काढून घेतला म्हणजे तो कमी झालेला आहे. मग अठ्ठावीस मधून जर चौदा गेले तर खाली उरतात आठ मधून चार गेले चार उरले, दोन मधून एक गेला एक उरला, म्हणजे चौदा. सध्या त्याच्यामध्ये दूध किती आहे? चौदा लिटर दूध शिल्लक आहे, बरोबर आहे. मग आता एकूण जर दूध बघितलं एकूण जर बघितलं तर किती त्याच्यामध्ये बसतं? अठ्ठेचाळीस बसतं. पण आता किती आहे? चौदा आहे. म्हणजे हे चौदा जर सोडलं तर बाकीचं दूध काय करावं लागेल आपल्या त्याच्यात टाकावं लागेल. म्हणून अठ्ठेचाळीस मधून पहिलं जे आहे ते आपण वजा करून घेऊ. मग अठ्ठेचाळीस मधून चौदा लिटर वजा केलं तर बघा आठ मधून चार गेले, उरले चार, आणि चार मधून एक गेला, उरले तीन, म्हणजे चौतीस लिटर दूध हे आपल्याला काय करावं लागेल, वरून टाकावं लागेल. तेव्हा ती टाकी जी आहे ती अठ्ठेचाळीस लिटर दुधाने काठोकाठ भरली जाईल. म्हणजे उत्तर जे आलेलं आहे ते किती आहे? चौतीस लिटर. आणि चौतीस लिटर हा पर्याय पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आहे.